नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहे प्लेयर्स कट्टावरती पटना पायरेट्सचा कॅप्टन आणि महाराष्ट्राचा एक चांगला खेळाडू, तो म्हणजे शुभम शिंदे, ज्याच्यासोबत आज दिलखुलास गप्पा मारणार आहे. त्याकडून जाणून घेणार आहे की त्या खेळाची सुरुवात कशी झाली आणि पटना पायरेट्सचा त्याचा हा सीझन कसा होता. तर नमस्कार शुभम. तर मी तुला विचारतो, तुझ्या खेळाची सुरुवात कशी झाली आणि रत्नागिरी ते पटना पायरेट्स हा प्रवास कसा होता तुझा?
खेळायला सुरुवात तर गावापासून झाली. नंतर मी गावापासून मुंबईमध्ये गेलो. मुंबईमध्ये मी सेंट्रल बँकमधून स्टार्ट केली स्टार्टिंग. स्टार्टिंग सेंट्रलनंतर मी एअर इंडियात आलो. एअर इंडियानंतर युवा फलटणला गेलो. युवा फलटणनंतर मी सीझन 6ला पुणेरी फलटणला आलो. तर पुणेरी फलटणनंतर माझा सीझन 6पासून स्टार्ट झाला खेळ.
तर माझं तुला विचारण्यामागचं हे आहे की आता आपल्याकडे भरपूर खेळ आहेत महाराष्ट्रामध्ये, क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, फुटबॉल आहे. तर कबड्डी निवडण्यामागं तुझं एक रिझन काय होतं की तू एक म्हणजे आवड म्हणून सुरुवात केली होती की एक जॉब पर्स्पेक्टिव्ह म्हणून बघितलं होतं कबड्डीला?
एक मी जॉब म्हणूनच सुरुवात केली होती, कारण घरची परिस्थिती तेवढी नव्हती माझ्या. कारण माझे पप्पा फक्त आर्मीत होते, त्याच्यानंतर बँकेत जॉबला होते. त्याच्यानंतर घरची परिस्थिती एवढी नव्हती, घरात कमवणारे फक्त पप्पाच होते. त्याच्यानंतर मग भावाने कबड्डी स्टार्ट केली. भावाने स्टार्ट केली गेली, बघता बघता मी त्याला बघून स्टार्ट केली, कारण माझे दोन पहिले भाऊ खेळायचे, तर कबड्डीला स्टार्ट मी त्यांच्याला बघून केली.
बरोबर. आणि तू आत्तापर्यंत जे एवढे प्रो कबड्डीचे सीझन खेळलायस, तर जे प्रो कबड्डीचं ट्रान्झिशन चालू आहे, त्या प्रो कबड्डीच्या ट्रान्झिशनला कसं बघतो? जो कबड्डीमध्ये मातीपासून मॅटपर्यंत जो चेंज झालाय, तर त्या चेंजला तू कसा बघतोस?
मातीमध्ये आणि मॅटमध्ये खूप फरक आहे, कारण जेव्हा आपण मॅटवर खेळतो तेव्हा इंजुरी जास्त होतात. कारण मॅटवर खेळतो आपण तेव्हा फिटनेस खूप म्हणजे हाय लेवलचा लागतो, जेवढा मातीमध्ये लागत नाही. कारण मातीमध्ये इंजुरी कमी होते. जेव्हा आपण म्हणतो तेव्हा जास्त घासतं मातीमध्ये, तर मॅटवर आपल्याला बोनची जास्त इंजुरी होते, नीची इंजुरी जास्त होते.
बरोबर.
तर आपण फिटनेस लेवल जेवढा हाय लेवलचा केला तर मॅटवर खेळणं खूप इझी होईल.
आणि आता मॅटवरती खेळताना प्लेयरला कोणत्या गोष्टीचा जास्त सराव करावा लागतो आणि ॲज अ डिफेंडर म्हणून तू काय सांगशील की मॅटवर तुला कोणत्या ॲज अ डिफेंडर म्हणून कोणत्या गोष्टी जास्त डिफिकल्ट जातात?
डिफेंडरला तर स्ट्रेंथ पाहिजे, पॉवर पाहिजे. डिफेंडरमध्ये जेवढी पॉवर लागेल तेवढं तुम्ही समोरच्या रेडरला थांबवू शकता. तुम्ही ॲजिलिटी करा डिफेंडरसाठी, तर तुम्ही स्पीड पण तेवढाच पाहिजे तुमच्या पायामध्ये, कारण तुम्हाला जर डॅश मारायची असेल किंवा बॅकहोल्ड करायचं तो स्पीडने करायला लागतो. तर तुम्ही स्ट्रेंथ, पॉवर आणि स्पीडवर वर्क केलं पाहिजे.
आणि या सीझनला आता तू पटना पायरेट्सचा कॅप्टन म्हणून सुरुवात केली होती, तर पटना पायरेट्स सोबत तुझं जे कनेक्शन आहे, मागच्या काही सीझन खेळलायस, परत या सीझनला तुला पटना पायरेट्सनं घेतलं, तर तो एक तुझं आणि पटनाचं रिलेशन कसं आहे?
पटनाचं माझं रिलेशन सीझन मी 8ला खेळलो होतो, जेव्हा पटना रनरअप होती. त्यामुळे पटनाचं आणि माझं रिलेशन अगोदरपासूनच होतं, कारण मी अगोदरपासून सगळ्यांना ओळखायचो, सगळे प्लेअर माहीत होते. पण आत्ता सीझन 11मध्ये तर सगळे चेंज झालेत, फक्त मॅनेजमेंट सोडलं तर सगळे प्लेअर चेंज झालेत.
बरोबर.
तर खूप चांगलं वाटतं, कारण आपण सीझन 8ला रनरअपमध्ये होतो, 3 टाईमची चॅम्पियन टीम आहे. परत ह्या वर्षी प्लेऑफ्समध्ये चांगली टीम खेळते, तर खूप चांगलं वाटतं.
आणि पटनानं तुझ्यावरती ह्यावेळेची कॅप्टनशिपची जबाबदारी सोपवली वाटते, तर त्या कॅप्टनशिपची जबाबदारी असं तुला का वाटतं की ती कोणत्या गोष्टीवरून तुझ्या असं कोणत्या क्वालिटी आहेत तुझ्याकडे की तुला वाटतं की त्यामुळे मला ती कॅप्टनशिप दिली गेली असावी?
टीममध्ये तर सिनियर प्लेअर मीच आहे, अजून अंकित आहे. तर कोचनी सांगितलेलं की तुला कॅप्टनशिप करायची आहे, तुला टीम सांभाळायची आहे. तर मी बोललो की सर मी सांभाळू शकतो, कारण सरांनी मला ज्याकडे बघून मॅच्युरिटी जेवढी क्षमता आहे खेळण्याची तर ती बघून कॅप्टनशिप दिली.
आणि ज्यावेळी तुला कॅप्टनशिप दिली गेली त्यावेळी आपण, कारण राज्याला ज्यावेळी कॅप्टनशिप करतो किंवा प्रो कबड्डीसारख्या एका मोठ्या टुर्नामेंटमध्ये ज्यावेळी कॅप्टनशिप करतो एखाद्या फ्रँचायझीची, त्यावेळी कोणत्या डिफिकल्टी सामना जायला लागतो? ते मॅनेजमेंट असेल, सिनियर ज्युनियर खेळाडू असतात, तर ते एक सगळं कॉम्बिनेशन जपणं किती अवघड असतं?
कॉम्बिनेशन जपणं खूप डिफिकल्ट आहे, कारण तुमचा खेळ करणं किंवा तुम्ही जे प्रेशर असतं तुम्हाला सगळ्या प्लेयरला सांभाळून जे तुमचं प्रेशर हँडल करून तुमचा स्वतःचा खेळ करायला पण लागतो. त्यामुळे कॅप्टनशिप पण एवढी सोपी नाही आहे की जे आपण प्रो कबड्डीमध्ये एक टॉप 2च्या लीगमध्ये आपण कॅप्टन एका टीमची कॅप्टनशिप करतो, तर खूप डिफिकल्ट असतो कॅप्टनशिप करणं.
बरोबर. आणि कॅप्टनशिप सोबत तू स्वतःचा खेळ कसा जोपासतो, म्हणजे तू स्वतःच्या खेळावर कसा फोकस करतो, त्यासोबतच आपल्याला मॅच पण लावायची, मॅचची प्रेशर सिच्युएशन हँडल करायची, तर या सगळ्या गोष्टी तू कसा मॅनेज करतो?
मॅनेज करायला लागतात, कारण स्वतःचा खेळ पण इम्पॉर्टंट आहे. कारण लीगमध्ये आपला स्वतःचा खेळ पण करणं तेवढा चांगलं आहे, कारण आपल्याला जर अजून 3-4 वर्ष जर लीग खेळायची असेल तर आपला स्वतःचा खेळ पण उंचावला पाहिजे. तर कॅप्टनशिप करणं आणि स्वतःचा खेळ करणं खूप डिफिकल्ट आहे. त्या प्रेशरमधून आपण जास्तीत जास्त कसं आपला खेळ करू त्याप्रमाणे आपण चांगला खेळू शकतो.
आणि या सीझनला आता तुमच्यामध्ये जो देवांक आहे आणि आयान आहे, तर त्यांचा परफॉर्मन्स कसा बघतोस आणि या सीझनला तू कसं एक रेट करतोस की या ज्या प्रकारे पटना पायरेटनं सुरुवात केली आणि आता जे प्लेऑफ्समध्ये त्यांनी एंट्री केलेली आहे, तर हा एक परफॉर्मन्स कसा बघतोस तू हा सीझन?
जेव्हा स्टार्टिंगला मॅनेजमेंटनी टीम निवडली होती तेव्हा म्हणजे पब्लिकला वाटत होतं की पटना पायरेट्स वर खेळू शकत नाही, त्यांच्याकडे रेडर नाही आहे, डिफेन्स नाही आहे. तर कोचने आम्हाला खूप प्रॅक्टिस दिली होती. जेव्हा पुणेमध्ये कॅम्प लागला होता तेव्हा आमचा 1.5 महिन्याचा कॅम्प होता. तेव्हा देवांग, अयान सगळ्यांनी मिळून आम्ही प्रॅक्टिस केली होती. 1.5 महिना आम्ही खूप मेहनत केली. कोचनी आमच्यावर खूप मेहनत केली. प्रत्येक प्लेयरवर, प्रत्येक डिफेंडरवर त्यांनी मेहनत घेतली होती. त्यामुळे सरांचं पण, कोच सरांचं पण तेवढाच हात आहे की त्यांनी प्लेयर तयार केले. देवांगसारखा एक रेडर तयार केला, आयानसारखा एक रेडर तयार केला, आमच्या 4 डिफेंडरसारखे 4 डिफेंडर तयार केले त्यांनी. तर त्यांच्या कोचमुळे, तर कोचचा हात आहे, त्यांच्यामुळेच आम्ही ही टीम उभी आहे, ती पटना पायरेट्स कोचच्यामुळे उभी आहे.
आणि या सीझनचे तू काय एक गोल आहे तुझा, की म्हणजे मागच्या वर्षी तुमचं थोडक्यात राहिलं, सेमीफायनलला पटना पायरेट्स हरली, त्याच्या आधी सीझन 5 पासून पटना पायरेट्स ही फायनल जिंकलेली नाही, तर या सीझनला तू काय सांगशील?
ह्या सीझनला पटना नक्कीच फायनल खेळू शकते, कारण पटना अशी टीम आहे की तुम्ही गेले मॅच बघाल की पटनानी 15-15, 10-10 पॉईंटचा लीड करून कमबॅक करून जिंकलेली टीम आहे. तर कमबॅक कधी करू शकते पटना टीम, आणि पटना टीम नक्की फायनल खेळेल.
आणि आता तू प्रो कबड्डी लीगमध्ये सध्या जो खेळतोय, तर महाराष्ट्रामध्ये असा असंख्य खेळाडू आहेत ज्यांनी तुझ्याकडून मोटिवेशन घेतलेलं आहे, तुझ्याकडून ते शिकतायत, इन्स्पायर होत आहेत, तर त्यांच्यासाठी तू एक काय मेसेज देऊ शकशील की महाराष्ट्राचा जो गरीब घरातला खेळाडू प्रो कबड्डीचा कॅप्टन होऊ शकतो, तो इंडियाच्या कॅम्पला जाऊ शकतो, भल्या भल्या मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये तो स्वतःचं प्रतिनिधित्व केलं, त्यानं खेळ दाखवलेला आहे, तर त्यांच्यासाठी तू काय मेसेज देशील?
मी महाराष्ट्रातल्या खेळाडूंना एवढंच सांगेल की तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तुम्ही कबड्डी खेळाशी तुम्ही प्रामाणिक जेवढं राहाल, तुम्ही प्रामाणिक जेवढी मेहनत घ्याल, तुमच्या आहाराकडे किंवा तुमच्या तब्येतीकडे तुम्ही व्यायाम जास्तीत जास्त तेवढं करा. तुमचा परफॉर्मन्स जेवढे जास्तीत जास्त वर्षाला तुम्ही डिफेंडर असो, रेडर असो, तुम्ही सकाळी उठून दुपारी वगैरे रेस्ट करून संध्याकाळी परत प्रॅक्टिस करेल. तुम्ही जास्तीत जास्त कबड्डीवर मेहनत घ्याल तेवढं आणि तुम्हाला जर कबड्डीत करिअर करायचं असेल तर तुम्ही कबड्डीशी प्रामाणिकपणे राहा, तर तुम्ही मेहनत कष्ट करा. कारण प्रो कबड्डीसारख्या स्टेजला फॅसिलिटी चांगली आहे, तर प्रो कबड्डीसारखं एक लेवल भेटलं आहे प्लेअर लोकला, कारण खूप काही पैसे मिळतात प्लेअरला. तर तुम्ही मेहनत करून जेवढे महाराष्ट्रातले खेळाडू येतील तेवढं आम्हाला पण अभिमान वाटेल की आपल्या महाराष्ट्रातले खेळाडू पण खूप आहेत.
बरोबर.
तर खूप मेहनत केली पाहिजे महाराष्ट्रातले खेळाडू.
तर मी तुला एक लास्टचा मजेशीर प्रश्न विचारतो की आता आपल्या प्रो कबड्डीमध्ये एक ड्रीम टीम बनवायची आहे समज, तर त्या ड्रीम टीममध्ये तू राईट कॉर्नर आहेस, तर तुझ्यासोबत असे अजून कोणते तुला 6 खेळाडू पाहिजेत ज्याच्या की त्यासोबत तुला खेळायची इच्छा आहे, असे कोणते 6 खेळाडू पाहिजेत तुला त्या ड्रीम टीममध्ये?
कोणते?
हां.
मी एक कॉर्नर, एक शार्दूल एक कॉर्नर, एक right cover Abhinesh, left cover Jaydeep Dahiya, एक रेडर असलम, एक रेडर पंकज आणि एक रेडर आकाश.
ओके. Okay. Okay. चालेल, thank you आकाश, तुला टाईम दिल्याबद्दल.
येस.